हो, करल त्याचा जेसीबी येऊन करल. जेसीबी येऊन पूर्ण कॉन्क्रीट.
नवरात्रीचं जेवण आहेत रे.
काय तरी हे गेलंय ते.
हा? दंडम सर गेले.
सांगितलं.
हा.
यशोगाथाच तयार केल्या पाटील.
आणि हे इथे दिलं वाल्मिक ऋषीचं मंदिर आहे. एक पेपर लावल्या बातमी, आमदार 4.5 कोटी रुपये त्याला कसा खर्च?
हे नाही हो, हे करा की काय?
करायचं की आता एकदाच ते काम होते. सुनील पाटील, पाटोदा थडी सरपंच प्रतिनिधी म्हणून बोलतो मी. तालुका धर्माबाद, नायगाव 89 विधानसभा. आमदार राजेश पवार पाटोदा थडीला 4.5 कोटी रुपये निधी दिलेले आहेत. त्यापैकी रस्त्याला काही, नालीला काही, समाज मंदिराला काही, दलित वस्तीमधले कामं काही, आज माझ्या गावामधला एकही रस्ता शिल्लक नाही. आता दुसरा निधी टाकून टाकून आणि करायचा म्हणलं तर. आणि आमदार साहेबाला कोणी जरी टक्केवारी घेते असं म्हणत असत, हे चुकीची गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे. पण आमदार कसा असावा असं बघायचं झालं तर स्वतः माझ्या गावामध्ये येऊन बघायला पाहिजे. माझ्या गावात विकास काय झाला ते दिसेल जनतेला आणि म्हणणाऱ्या लोकांना.
तर एकंदरीत आपण राजेश पवार यांना टक्केवारी घेतले असं बोलल्या जाते, त्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया काय असते?
नाही, चुकीचं आहे. साहेब टक्केवारी काही घेत नाही.
येणाऱ्या विधानसभेला तुम्ही काय जनतेला सांगाल सर?
काय नाही, येणाऱ्या जनतेला आम्ही काय सांगाल, विकासाला मतदान द्या. विकासाला गावामध्ये रस्ते, नाली, समाज मंदिर किंवा आमच्या मारुती आपलं दत्त मंदिराला फरशी टाईल बसवून दिलेत, वाल्मिकचं मूर्ती घेऊन दिले साहेबांनी. पुन्हा मातंगवाड्यात समाज मंदिर, वरवाड्यात समाज मंदिर, शाळेला रंगरंगोटी, शाळेचे कंपाऊंड वॉल, पुन्हा असे शौचालयाचे कामं, असे अनेक कामं साहेबाच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि आम्हाला पाटोदा थडीला मी एक जरी फोन केलो साहेबाला, आणि हे चुकीची बातमी आहे, लोकांनी म्हणतात साहेब फोन उचलणार, पण माझ्या एका कॉलला साहेब फोन उचलतात आणि काय आहे ते माझी समस्या 10 मिनिटाच्या मध्ये सॉल्व करतात. एवढं मी तुम्हाला शब्द देतो.